स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे आणि देशभक्तीचे स्मरण केले जाते. आंबेत ग्रामपंचायत हद्दीत दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. आंबेत ग्रामपंचायत कार्यालयासह आंबेत प्राथमिक आणि माध्यमिक शाळा, डाक कार्यालय, बँक, पोलीस दूरक्षेत्र, पोलीस चेकपोस्ट, गाव तलाव, प्राथमिक आरोग्य केंद्र अशा विविध ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झाले. शासनाच्या हर घर तिरंगा या मोहिमेला देखील आंबेत ग्रामपंचायत हद्दीत चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. आंबेत ग्रामपंचायत परिसर देखील तिरंग्याच्या रंगात रंगलेला दिसून आला. नागरिकांमध्ये एक वेगळाच उत्साह या निमित्त पाहायला मिळाला. स्वातंत्र्य दिनानिमित्त सावित्री माध्यमिक शाळेत इयत्ता दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. तसेच आंबेत प्राथमिक उर्दू आणि माध्यमिक शाळेत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर कार्यक्रम सादर केले. प्रतिनिधी Akram Jhatam, N T V news Marathi, Mhasala, Raigad.